महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
अवघ्या काही दिवसांवर आलेल्या आषाढी वारीसाठी पंढरपूर नगरी पूर्णपणे सज्ज झाली आहे. विठुरायाच्या भेटीसाठी येणाऱ्या लाखो वारकऱ्यांच्या स्वागतासाठी शहरातील गल्ल्या आणि दुकानं उत्साहात सजली आहेत. या सोहळ्याचा अविभाज्य भाग असलेल्या धार्मिक वस्तूंच्या निर्मितीनंही वेग घेतलाय. विशेषतः वारकरी संप्रदायासाठी आवश्यक असलेली वीणा आणि मृदुंग बनवण्याला चांगला जोर धरलाय. वारकऱ्यांच्या वीणेचा स्वर म्हणजे विठ्ठल भक्तीचा आविष्कार. तिच्या मधुर स्वरांमध्ये ज्ञानोबा तुकोबांचे भक्तिमय अभंग आणखी जिवंत होतात. हा गोड आणि अवीट स्वर दिंड्यांमध्ये घुमतो, प्रत्येक वारकऱ्याच्या मनाला शांती देतो. पंढरपूरच्या या सांस्कृतिक परंपरेचा एक महत्त्वाचा दुवा म्हणजे ज्ञानेश्वर कोकाटे यांचं कुटुंब. त्यांच्या कुटुंबात तब्बल पाच पिढ्यांपासून वीणा बनवण्याचा व्यवसाय सुरू आहे. कोकाटे कुटुंबाने या कलेला सेवाभावी व्यवसायात रूपांतरित केले. त्यांच्या हातून तयार होणारी प्रत्येक वीणा ही केवळ एक वाद्य नसून ती भक्तीचा आणि श्रद्धेचा अवीट स्वर आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं कोकाटे यांच्यासारख्या स्थानिक पारंपरिक वाद्य व्यावसायिकांचीही लगबग वाढली आहे. वारकऱ्यांच्या मागणीनुसार विविध प्रकारच्या आणि अलंकारांच्या वीणा तयार करण्याचं काम रात्रंदिवस सुरू आहे. लाकडाची निवड करण्यापासून ते वीणेला अंतिम रूप देऊन वाद्य स्वरबद्ध करण्यापर्यंत प्रत्येक प्रक्रिया अत्यंत कुशलतेनं आणि पारंपरिक पद्धतीनं केली जाते. या वीणांची गुणवत्ता आणि त्यांचा मधुर स्वर यामुळे या वीणेसाठी वारकऱ्यांकडून मोठी मागणी असते. या पंढरपूरच्या सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचा अविभाज्य भाग असलेल्या या वीणांचं महत्त्व आणि त्यांच्या निर्मितीमागील माहिती जाणून घेऊयात पंढरपूरमधील पारंपरिक वाद्य व्यावसायिक कोकाटे यांच्याकडून.
मी ज्ञानेश्वर नामदेव कोकाटे, विणेवाले, पंढरपूर. गेल्या पाच पिढ्या आमचा विणे तयार करण्याचा धंदा आहे, व्यवसाय आहे. आम्ही स्वतः, आमचे आजोबा, पंजोबा, वडील, आम्ही स्वतः विणे तयार करतो. वीणा हा नारदाचं वाद्य आहे, सरस्वतीचं वाद्य आहे. कीर्तनामध्ये हा वीणा वाजला तरच कीर्तन होतं. तुकाराम महाराजांनी कीर्तनामध्ये वीणा वापरला गेला. पायी दिंडीमध्ये वीणा वापरला जातो, भजनासाठी वीणा वापरला जातो आणि पखवाज हे कीर्तनात वापरला जातो, तबला डग्गा हा संगीतात वाप-, वापरला जातो. तर ह्या सगळ्या वस्तू आम्ही या ठिकाणी तयार करतो. फक्त हार्मोनियम बाहेरून येतं, बाकी खंजिरी असेल, चिपळी असेल, एकतारी असेल, वीणा, पखवाज, तबला, डग्गा ह्या सगळ्या वस्तू पंढरपूरमध्ये तयार केल्या जातात. साधारण चार वाऱ्या मोठ्या असतात पंढरपुरामध्ये, आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री. या चार वाऱ्याची उलाढाल म्हटलं तर दहा ते पंधरा लाख रुपये होते. आणि विशेष मोठी वारी म्हटलं तर आषाढी वारी. गेले दोन महिन्यापासून आम्ही ह्या मार्गावर आम्ही एक व्यवसाय तयार करण्यासाठी कामाला लागलेलो आहे. जवळजवळ आम्ही सात ते आठ कारागीर आम्ही आमचे भाऊबंधू मिळून हा का व्यवसाय सुरू ठेवतो. आता सरी सर सरासरी आषाढीवारीची गर्दी जास्त बघता मागणी जास्त असतात. प्रत्येक वस्तू म्हणजे लहान वस्तू असत शे दोनशेच्या पटीत, वीणा असतील शंभरच्या पटीत, पखवाज असतील शंभरच्या पटीत, तबला डग्गा पाच पण जे ज्याची आवड असेल तसं. आणि यावर्षी असं वाटतंय की सगळीकडे पाऊस चांगला झाला आहे, सगळे शेतकरी समाधानी आहे आणि चांगला व्यवसाय होईल पांडुरंगाच्या कृपेने, हीच आशा आहे. एक दुकान साधारण एका दुकानामध्ये दहा ते बारा लाख होते, असे जवळजवळ पंधरा ते वीस दुकान आहेत. कोट दीड कोटीच्या पुढे सर्व दुकानदाराचं म्हणून उलाढाल होते.
हा व्हिडिओ आवडल्यास महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.